पुण्याच्या विविध प्रश्नावर लक्ष जावे या उद्देशाने सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. पुण्याच्या विविध प्रश्नांवर अनेक पक्षांनी आपापल्या पद्धतीने मोर्चे आंदोलने काढली, परंतु येणाऱ्या अधिवेशनात या पुण्याच्या विविध प्रश्नावर विशेष लक्ष देऊन तोडगा निघावा या उद्देशाने सगळे हेवे देवे बाजूला टाकून सर्वपक्षीय आमदारांनी विधान भवनावर एक दिवसीय धरणे आंदोलन केले.
तर राज्यामध्ये पुणे शहर हे अग्रभागी असं शहर आहे की ज्याचा वेगाने विस्तार होत आहे आणि या पुणे शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न हे राज्य शासनाने आतापर्यंत सोडवलेले आहेत. कुठलंही राजकारण यामध्ये न करता पुणेकर नागरिकांचं हित, पुणे शहराचा विकास आणि पुण्याचं वाढणारं विस्तारीकरण याचा विचार करून पुणेकर नागरिकांना या कोंडीतनं सोडवणूक करावी यासाठी आम्ही सर्वजण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि महाराष्ट्र शासनाचं लक्ष आम्ही या ठिकाणी वेधलेलं आहे.
या संदर्भात बोलताना पुण्याचा रहदारीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न आणि इतर विषयांवर लक्ष टाकून तातडीने सोडवला जावा या उद्देशाने एकत्र आल्याचं सांगण्यात आलं.
पुण्यातल्या विकासाच्या संदर्भातले प्रश्न विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये पुण्याचे आमदार म्हणून आम्ही सर्वजण मार्गी लावतो, त्याचा पाठपुरावा करतो, सरकारचं लक्ष त्याच्याकडे वेधतो, सरकारचं आश्वासन त्याच्याकडे घेतो. पण काही प्रश्न गेले अनेक वर्ष सुटलेले नाहीत, ते सुटावे अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. याच्यात कुठलंही पक्षीय राजकारण नाही, तर पुण्याचा विकास हा एकमेव मुद्दा आमच्या समोर आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुणे शहराच्या आसपास तसंच पिंपरी चिंचवडमध्ये प्रचंड मोठ्या वेगाने नागरीकरण होतंय. मंगळसूत्र चोऱ्या, पोलिसांची अपुरी संख्या, साधनसामग्री नाही, आगी लागणं, या सगळ्या प्रश्नांच्या वरती जो तोडगा निघायला पाहिजे आणि जे एकत्रितपणे धोरण असलं पाहिजे त्याबद्दल चालना दिली पाहिजे. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे घरं नियमित करण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, ती नियमित करण्यासाठी पुणे जिल्ह्यामधून आम्ही 10 तारखेला एक मोर्चा देखील नेत आहोत.